राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलावी पंचेचाळीस दिवस इथून पुढे.
अभ्यासाची रिव्हिजन राहिली, त्यांच्या वेबसाईटचीच रिव्हिजन आमची झाली.
दोन हजार चोवीस पूर्ण वर्ष कंबाईन झाली नाही, का नाही झाली?
की विद्यार्थ्यांच्यात आणि आयोगाच्यात कोऑर्डिनेशन नाहीये.
पण रिझल्ट एवढं लेट लागणं, दोन दोन महिने कसं शक्य आहे?
दोन दोन महिने.
येत नाही. काही काही टेक्निकल इश्यूज मध्ये आमचे प्रमाणपत्र अपलोड होत नाहीयेत.
अतिशय कमी जागा आणि राज्यसेवेचा घोळ या दोन आमच्या मागण्या आहेत.
हा, विद्यार्थी म्हणजे कोणी दुश्मन नाही, तो तुमचीच लेकर आहेत.
या दोन
आमचे अध्यक्ष कुठे आहेत आम्हाला माहित नाहीये.
जर ही परीक्षा सव्वीस एप्रिलला झाली आणि आयोगाने ही परीक्षा रेटून घेतली तर मी स्वतः पिटिशनर आहे.
मग एवढंच कळकळीनं हात जोडून विनंती आहे आमची की तुम्ही हे जे करताय हे आमची तुमच्यावर टीका नाही, पण तुम्ही आमच्या जागेला येऊन विचार करा.
आज आंदोलन करण्यामागची कारणं काय काय आहेत?
ऍक्च्युली सरकारकडनं मागणी पत्र केलं होतं चारशे साडेचारशे जागांसाठी जवळपास, परंतु सव्वा दोनशे ते अडीचशे जागांच मागणं म्हणजे अं, जाहिरात आलेली आहे.
तांत्रिक चुकांमुळे सर आम्हाला अडचणी निर्माण होत आहेत. लास्ट तारखेच्या आदल्या दिवशी आम्ही फॉर्म भरतोय. किती मानसिक खच्चीकरण होत असेल मुलांचं. त्यामुळे आम्हाला ह्या त्यांच्या तांत्रिक चुकांच्यामुळे जो काय आमचा गेलेला वेळ गेलाय तो त्यांनी आम्हाला भरून द्यावा.
राज्यसेवा परीक्षा पुढे ढकलावी पंचेचाळीस दिवस इथून पुढे आणि आरक्षणाचा सर्व तिढा सॉल्व्ह करावा. आणि दुसरी मागणी जी सरकारकडे आम्ही मागत आहोत की तुम्ही ज्या कंबाईनच्या जागा वाढ करण्यावर थांबवल्या आहेत, दोन हजार तेवीस ला कंबाईनची पूर्व झाली आणि दोन हजार चोवीस पूर्ण वर्ष कंबाईन झाली नाही, का नाही झाली? कारण की इलेक्शन वगैरे गोष्टी होत्या, दोन वर्ष कंबाईनची परीक्षा होत नाही आणि तुम्ही पीएसआयच्या फक्त दोनशे सोळा जागा काढता, त्याच्यानंतर ओव्हरऑल कंबाईन गटबच्या फक्त चारशे ऐंशी जागा काढता, अतिशय कमी जागा आणि राज्यसेवेचा घोळ या दोन आमच्या मागण्या आहेत. या दोन मागण्यावर आमचं हे आंदोलन आहे.
फॉर्म भरण्यामध्ये तांत्रिक अडचणी, पोरांना इतका त्रास झालाय, ह्याच्यासाठी विद्यार्थ्यांच्या हक्काचे पंचेचाळीस दिवस कमीत कमी एक्झाम पुढे गेली पाहिजे. ही विद्यार्थ्यांची पहिली एक्झाम पुढे जाण्याची रास्त मागणी आहे.
एमपीएससीच्या ॲस्पिरंट्सना सारखे सारखे आंदोलन करायला लागतात. कधी जॉईनिंग लेट आली, कधी परीक्षा लेट आली, कधी असं होतं की निकाल लेट आला. तर ह्या गोष्टी आहेत की सारखे सारखे आंदोलन का करायला लागतात, काय कारण आहेत आणि यावरती तुमचं काय मत आहे?
सर मला एक वाटतं की विद्यार्थ्यांच्यात आणि आयोगाच्यात कोऑर्डिनेशन नाहीये, पहिली गोष्ट. आता बीपीएससी म्हणजे बिहार पब्लिक सर्व्हिस कमिशनवाल्यांनी त्यांची एक न्यूज व्हायरल झाली की तिथले अध्यक्ष विद्यार्थ्यांशी बोलतात, एक त्यांची कॉन्फरन्स घेतात, तुमचे काय प्रश्न असतील ते सॉल्व्ह करतात. आमचे अध्यक्ष कुठे आहेत आम्हाला माहित नाहीये एक्झॅक्ट. परवा एक त्यांचा व्हिडिओ पण व्हायरल झाला की ते संडेला बोलतात की मी अवेलेबल नाहीये. सर तुमचं स्वायत्त आहे, मान्य आहे तुम्हाला सर, तुम्ही बिझी असता, तुमचा संडे आहे, तुमची फॅमिली आहे, पाच मिनिट सर वेळ हवा होता ना सर. माझं मला असं वाटतं की हा आमच्या आयुष्याचा प्रश्न होता तो.
तुमच्या आयुष्याचा प्रश्न
आम्ही अभ्यासच नाहीये सर करू शकत. बारा तारखेपासून आज एक महिना झालाय, काहीच आम्ही अभ्यास केला नाही, पुस्तकच उघडलेली नाहीयेत. अशात आम्ही मेन्स द्यायची, ती पण ऑब्जेक्टिव्हची. तर आंदोलन मुलांना करायला लागतात की ह्यांच्या चुकांमुळे हे एकतर जागा वाढवत नाहीयेत, जागा एवढ्याशा आणतात, वर्षातून एकदा ऍड येणार. आता कंबाईनची तर सर दोन महिन्या दोन वर्षातून ऍड आल्या आणि फक्त चारशे एक्केचाळीस जागा, त्या पण कमी केल्या सर.
नाही, त्या पण कमी केल्या, त्यावरती येतोच आता.
मग हा त्यामुळे मला असं वाटतं की कोऑर्डिनेशन नाहीये आयोगाच्यात आणि मुलांच्यात, त्यामुळे हे प्रॉब्लेम.
काही टेक्निकल प्रॉब्लेम येतात आयोगाचे, जसं की आता बऱ्याच वेळेला आम्ही फॉर्म भरत असताना पण अ, बऱ्याच वेळेला फॉर्म भरता येत नाही. काही काही टेक्निकल इश्यूजमध्ये आमचे प्रमाणपत्र अपलोड होत नाही आहेत किंवा असे काही कारणात, तर ते जे आहेत त्या तांत्रिक गोष्टी आयोगाने अ, सरळ व्यवस्थित करायला हव्यात. तसं केलं तर आमचं भरपूर आंदोलन करण्याचं प्रमाण कमी होईल.
आता जसं तुम्ही उल्लेख केला की परीक्षा पुढे गेल्या पाहिजेत, अ, हे थोडंसं सविस्तर सांगाल का की परीक्षा का पुढे गेल्या पाहिजेत आणि ह्याच्या मागचं तुम्हाला कारण काय वाटतं?
ते E W S to S C B C आरक्षणाचा जो गोंधळ झाला होता, तर त्यापूर्वी अ, विद्यार्थ्यांकडनं आयोगाला अशी मागणी माहिती देण्यात आली होती की एस सी बी सी वाले मुलं जे ई डब्ल्यू एस मधून बाहेर येणार आहेत, तर अ, त्यांचा जो आहे इश्यू तो क्लिअर करूनच आयोगाने निकाल लावावा, पण ते केलं नाही. मग पहिला निकाल, परत दुसरा निकाल आयोगाने लावला. मग एस सी बी सी वाल्या मुलांची तयारी नीट झालेली नाहीये राज्यसेवा मुख्य परीक्षेसाठी.
बारा मार्चला त्यांचा रिझल्ट आला, वीस मार्चला त्यांनी फॉर्म भरायला चालू केला. तीन तारीख लास्ट होती, परत वाढवून त्यांनी सहा तारीख केली फॉर्मची. मी तीन तारखेपर्यंत सर फक्त त्यांची वेबसाईटच चेक करते दिवसातनं दहा वेळा. अभ्यास राहिला, फक्त वेबसाईट जायची, नो एररच यायचा. गेले तीन तारखेपर्यंत मी हेच करत होते. मग त्यांचा फॉर्म पाच तारखेला भरला, जे की सहा तारीख लास्ट होती. अभ्यासाची रिव्हिजन राहिली, त्यांच्या वेबसाईटचीच रिव्हिजन आमची झालेली.
जर ही परीक्षा सव्वीस एप्रिलला झाली आणि आयोगाने ही परीक्षा रेटून घेतली तर मी स्वतः पिटिशनर आहे. मी मॅट संभाजीनगर आणि हायकोर्ट, मुंबई हायकोर्टमध्ये पिटिशनर आहे. मी ही परीक्षा जर आयोगाने रेटून नेली तर आम्हाला पुढचे अनेक वर्ष, मी वर्ष शब्द वापरतोय आणि जबाबदारीपूर्वक वापरतोय, अनेक वर्ष आम्हाला जॉईनिंग भेटणार नाही. याचा मागचं कारण तुम्हाला सांगतो. दोन हजार एकोणीस ला फॉरेस्टची परीक्षा झाली होती, त्यांची जॉईनिंग आरक्षणाच्या तिढ्यामुळे दोन हजार चोवीस ला भेटलेली आहे. दोन हजार वीस ची पोरं दोन हजार बावीस ला जॉईन होत आहे, दोन हजार बावीस ची पोरं दोन हजार पंचवीस ला जॉईनिंगची वाट बघताय. या सगळ्या गोष्टी होऊ नये म्हणून परीक्षा पुढे ढकला. परीक्षा पुढे नुसती ढकलू नका, तर सगळा आरक्षणाचा जो तोडगा आहे तो काढा आणि मगच परीक्षा घ्या.
त्या सर ईडब्ल्यू एस वाल्या मुलांनी वीस दिवसात शक्यच नाही सर. चौदा पाणी आमचा सिलेबस आहे, चौदा पानाचा सिलेबस आम्हाला एक आठवडा जातो समजून घ्यायला, त्याचे बुक लिस्ट काढायला, मग काय वाचायचं ते आम्ही ठरवणार. प्रत्येक मुलं एक्सपिरियन्स वाले नसतात, त्यातले खूप मुलांचा फर्स्ट अटेम्प्ट असतो. फर्स्ट अटेम्प्ट मध्ये मेन्सलाच जाणं आणि तो सिलेबस समजून घेणं खूप डिफरंट गोष्ट आहे. त्यामुळे त्या मुलांचा तर न्याय झालाच पाहिजे. त्या मुलांना वीस दिवसात सर शक्य नाही मेन्स अभ्यास करून मेन्स क्लिअर करणं.
निकालांना जो वेळ लागतोय, त्या निकालांना लागणाऱ्या वेळावरती तुमचं काय म्हणणं?
हम्म. आता विषय काय सर, युपीएससी प्री प्री झाल्याच्या नंतर पंधरा दिवसात निकाल लावते, परंतु एमपीएससीचा निकाल मेनच्या आधी पंचेचाळीस दिवस, पन्नास दिवस असा लागतोय, जे की मुलांना आपण इन आहे का आउट आहे हे हे कळायलाच अं, म्हणजे तीन महिन्यापेक्षा जास्त कालावधी लागतोय.
बरोबर. हम्म. ते समजायलाच पंधरा दिवस.
युपीएससी तुम्हाला पंधरा दिवसात सांगते, त्यानंतर चार महिने तुम्हाला मेन्सला देते.
बरोबर. हो हो.
तसं उलट you MPSC करते की तुम्हाला अं, मुख- अं, मुख्य परीक्षेला फक्त पंचेचाळीस दिवस, निकालाला ती- तीन महिने ठेवते.
आता मी असं म्हणत नाही की निकाल उद्याच लागला पाहिजे, परवाच लागला पाहिजे. काही अडचणी असू शकतात, टेक्निकली असू शकतात, काही फॉर्मचं काय असू शकतं, मग ते आयोगाला माहित. त्यानुसार थोडा रिझल्ट मागं पुढे होईल, ह्याच्याबद्दल आमचं दुमत नाही. पण रिझल्ट एवढे लेट लागणं दोन दोन महिने कसं शक्य आहे?
दोन दोन महिने.
तर कंबाईनचा एक्झाम किती तारखेला झाली? दोन फेब्रुवारीला. आज डेट कुठली आहे? मग इतका दिवस मग विद्यार्थी जे कट ऑफ लाईनला आहेत त्यांना डिसिजन घेता येत नाही की, की आपण इन आहे का आउट आहे. मग इन असणाऱ्यांना प्रॉपर डायरेक्शन मिळत नाही. जर उद्या बाहेर पडलो तर आपली पुढची गटकची पण एक्झाम जाते. म्हणजे विद्यार्थी एवढा संभ्रमात आहे. म्हणून तुम्ही जर रिझल्ट लावले, नापास आहेत ते नापास आहेत, पास हा म्हणजे विद्यार्थ्यांचा हा विद्यार्थी म्हणजे कोणी दुश्मन नाहीत हो, तुमचीच लेकर आहेत, ह्या महाराष्ट्राचंच भविष्य आहे, हेच उद्या प्रशासनात येणार आहेत.
थोडं लवकर लावा म्हणजे मानसिकता चांगली राहील.
तुम्ही आजच त्यांना मानसिक हॅरेसमेंट दिल्यानंतर त्यांची प्रशासनामध्ये काय मानसिकता होईल?
पण निकाल लावताना अगदी त्यांच्या मनाप्रमाणेच करतात. माननीय आयोगानं माझं एवढंच म्हणणं आहे की मुलांच्या मन मनस मानसिकतेप्रमाणे जरा मानसिकतेचा पण विचार केला पाहिजे, कारण की प्रत्येकजण खूप गरीब गोरगरीब लोक लांबून इथे येणार, परत महिन्याला दहा दहा हजार खर्च येणार, परत त्यानंतर त्यांचं परत इथं जेवणाचा खर्च, परत ते सगळ्या म्हणजे मूळ खर्च जो आहे तो काय काय जणांना परवडतो, काय काय जणांना नाही परवडत, काय काय जण एक टाइमचा उपाशी राहून करतात. मग त्यासाठी कसं आहे की लवकरात लवकर ह्या गोष्टी विचार केला.
कंबाईनच्या जागा ज्या वाढल्या पाहिजेत याबद्दल आपण बोलतो, इथं घोषणा पण दिल्या जातात की जागा वाढल्या पाहिजेत. तर याचं काय कारण नाही की जागा वा का वाढल्या पाहिजेत, किती वाढल्या पाहिजेत?
सरळ आहे ना सर, कंबाईनची ऍड दोन वर्षातून आली, दोन वर्ष झाला ऍड नव्हती. पी एस आय म्हणजे प्रशासनाचा कणा आहे. प्रशासनामध्ये प्रशास हा प्रशासनामध्ये पी एस आय ची गरज बी आहे. कुठं आंदोलन होतंय, कुठं व्यवस्था आहे, कुठं काय झालं, नाईट पेट्रोल पी एस आय ला. पी एस आयच्या जागेचं मागणीपत्र चारशे एक्केचाळीसचं होतं, आलं होतं आयोगाकडे, कन्फर्म झालं होतं. आणि अचानक आयोगानं ते दोनशे सोळावर आणले आणि ओपनला वीस जागा आहे. गृह हा माघारी घेतले. म्हणजे हे किती सरळ सरळ दोन वर्षातून, एकतर दोन वर्ष जातात म्हणजे विद्यार्थ्याच्या आयुष्यातले दोन वर्ष जातात आणि ते एक्झाम काही लाईफ टाईम नाही, चौतीस चौतीस एज आहे. मग मला सांगा चौतीस एज मधले बत्तीस वयाच्या पोरांनी काय करायचं? दोन वर्ष तुम्ही एक्झामच दिले नाही. जय. मग एवढंच कळकळीनं हात जोडून विनंती आहे आमची की तुम्ही हे जे करताय हे आमची तुमच्यावर टीका नाही, पण तुम्ही आमच्या जागेला येऊन विचार करा.
जवळपास तीन लाखापेक्षा जास्त फॉर्म आलेले आहेत आणि आपल्या गृह मंत्रालयाने पी एस आयच्या चारशे एक्केचाळीस जागा आयोगाकडे पाठवल्या.
बरोबर. हम्म.
चारशे एक्केचाळीस जागा पाठवल्याच्या नंतर मराठा आरक्षण लागू झालं एसईबीसी.
हम्म.
त्याच्यानंतर त्यांनी कारण दिले की बिंदू नामावली लागू झाल्याच्या नंतर जागा कमी केल्या.
कमी केलं,
जागा कमी केल्या म्हणजे किती केल्या तर दोनशे सोळा जागा फक्त ठेवल्यात.
दोन
म्हणजे एवढ्या जागा कमी होतात. आणि तिथं तिथं जाऊन जर आम्ही विचारलं तर ते म्हणतात नाही ते चुकून गेल्या.
अर्ध्या जागा कमी केल्या.
चुकून एक दोन जागा जाऊ शकतात जास्त, पण एवढ्या जागा जास्त जाऊ जातात.
नाही ना,
आणि बऱ्यापैकी आपला जो म्हणजे एमपीएससीचा क्राऊड आहे तो गावाकडे शेतमजुरांचा, शेतकऱ्यांचा आहे, जो की बाबा फौजदार व्हायचं म्हणून पुण्यात आलेला असतोय. आणि त्याच जागा जर कमी असतील आणि आज आपण महिलांची सुरक्षेबद्दल वगैरे बोलतोय तर ती सुरक्षा जर मनुष्यबळच कमी असेल तर कशी देणार आहे ना आपण, नाही का?
कशी सुरक्षा देणार? सर शेवटी एक विचारतो की यावरती सोल्युशन ओरिएंटेड की आयोगाकडून काय केलं पाहिजे जेणेकरून हे प्रॉब्लेम लवकरात लवकर सुरळीत होतील आणि एमपीएससीच्या मुलांना जास्त इश्यूज नाही येणार.
इन फ्युचर जर असं आपल्याला प्रॉब्लेम्स नको असतील तर त्यांनी विद्यार्थ्यांच्यात कोऑर्डिनेशन केलं पाहिजे, विद्यार्थ्यांचे काय प्रॉब्लेम्स आहेत ते समजून घेतलं पाहिजे, त्यांचे जे टेक्निकल इश्यू होतात त्याच्यावर चांगलं काम केलं पाहिजे, त्यांची वेबसाईट स्ट्रॉंग बनवली पाहिजे.
मान्य आयोगाने एवढंच म्हणेन की जे तांत्रिक अ, अडचणी येतात ते लवकरात लवकर सॉल्व्ह केलं पाहिजे आणि जी रा- जागा रिक्त आहे, ॲटलिस्ट तुम्ही म्हणत म्हणता जर एवढी जागा तर ॲटलिस्ट थोडं तर का होईना जागा म्हणजे मुलांना खुश होईल एवढं तर जागा निघावी.
सर, मी एक छोटस सांगतो. आयोग, सरकार म्हणजे आई वडील असतात. मला सांगा, प्रत्येक आई वडील आपल्या विद्यार्थ्याला, मुलाला त्रास होईल असं घरात कधी वागलेत का? सिम्पल आहे. आई वडिलांचे, तुम्ही आई वडील आहेत, आयोगात बसणारे, सरकारमध्ये बसणारे आई वडील आहेत. तुम्ही तुमच्या घरात मुलांना कसं ट्रीट करता की त्यांना लागणाऱ्या गोष्टी काय लागतं त्यांना कळतं. हे दिल्यानंतर ते शांत बसतं. मार्केटमध्ये आपलं लेकरू गेल्यानंतर या आ- अनेक गोष्टी मागण्याच्या अगोदरच त्याच्या हातात काहीतरी द्यावं की जेणेकरून त्यांना त्या गोष्टीशी खेळत बसावं. तसं तुम्ही द्या ना, वेळच्या वेळेला ऍड द्या, वेळच्या वेळेला ते रिझल्ट लावा. रिझल्ट लागले, ऍड आली, तर पोरांना ह्या गोष्टी करायची वेळ का?
आयोगाने आयोगाने समन्वय साधला पाहिजे. त्यांच्याकडे एक कोणतरी बाबा पब्लिक रिप्रेझेंटेटिव्ह टाईप एक अधिकारी बसवला पाहिजे की जो मुलांच्या समस्या मांडेल, मग काही समस्या आहेत त्या जाणून घेईल. एक मीटिंग वगैरे ठेवली पाहिजे. मुलांची समस्या कळल्याच्या नंतर तुम्ही त्या सोल्युशन देऊ शकता ना मला. सध्या कम्युनिकेशन गॅप आहे पूर्णपणे, जो की म्हणजे आम्ही आता मी तुम्हाला मगाशी दाखवलं की मेल चोवीस मार्चला केलाय, त्यांचा रिप्लाय जर नऊ एप्रिल येत असेल तर मधला वेळ तो मेनचा वेळ आहे. असं नाही की आम्ही प्रीचा अभ्यास करतो, मुख्य परीक्षेचा अभ्यास करतोय, तर तो वेळ आमचा एवढा.
त्यात पंधरा पंधरा दिवस मेलची वाट बघत बसायला.
आणि विषय असा आहे की अटेम्प्ट शेवटचा आहे आणि सर एक दिवस जाणं स्पर्धा परीक्षेमधला म्हणजे तुम्ही एक हजार रँकने बाहेर पडता नाही का?
बरोबर.
मग त्याच्यामुळे लवकरात लवकर त्यांनी निर्णय घेणं, मुलांना सकारात्मक प्रतिसाद देणं आणि डिसिजन घेणं गरजेचं आहे.